दरवर्षी आपण डॉक्टर वसंतराव पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ योगदानचा कार्यक्रम घेत असतो आणि त्याच्यासाठी आपण उभ्या महाराष्ट्रातनं प्रपोजल शोधून काढत असतो. आणि ह्यावेळेस टीम जवळजवळ पंढरपूर, बीड, सोलापूर अनेक ठिकाणी जाऊन आली. पण मला सांगायला अतिशय आनंद होतो आहे की यावेळेस आपण प्रबोधिनी ट्रस्ट जे रजनीताई लिमयेंनी सुरू केलेलं आहे, ह्या ट्रस्टला आपण ह्यावेळेसचा पुरस्कार देतो आहोत. आज खरं तर वाईट वाटतंय की रजनीताई असताना जर हा पुरस्कार दिला असता तर तो आमचा पण बहुमान झाला असता, पण दुर्दैवाने आज नाहीये. पण आपण पत्रकारांनी जसं आम्हाला सुचवलेलं आहे की गौतमला बोलवावं, तर नक्कीच आम्ही, म्हणजे मला एकदमच काटा आला गौतमची आठवण केल्यानंतर. ते लहानपणापासून मी गौतमला बघत आलेली आहे, गौतमला पण बोलवणार आणि त्यांच्या मुलीला सुद्धा मी आमंत्रण देत आहो. पण त्या गेल्यानंतर सुद्धा सातत्यानं हे काम एका वेगळ्या उंचीवरती ही सगळी ट्रस्टची मंडळी घेऊन जात आहे, हे सुद्धा खूप कौतुकास्पद आहे. ह्या प्रबोधिनी ट्रस्टच्या वतीनं त्यांच्या अध्यक्षा ढवळे मॅडम हा पुरस्कार स्वीकारणार आहेत. तर माझ्या सगळ्या नाशिककरांना मनपूर्वक मी आवाहन करते की आपण सगळ्यांनी सात ऑक्टोबरला पाच वाजता रावसाहेब थोरात हॉलमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे, तर आपण सगळ्यांनी यावं, या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. आणि ह्यावेळेस आपण खूप कार्यक्रमावर खर्च न करता जी बचत होईल ती आपण पूरग्रस्तांसाठी देण्याचा निर्णय आमच्या टीमनं घेतलेला आहे. मी त्यांचे पण मनापासून आभार मानेल. आपण ह्या सगळ्या याला प्रसिद्धी द्यावी अशी विनंती.